Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
विसर्जना करता गेलेल्या युवकाचे प्रेत अखेर मिळाले. कळंब तालुक्यातील येत असलेल्या सावंगी डप येथे वर्धा नदीच्या काठावर वर्धा जिल्ह्यातील विजय गोपाल येथील युवक रामेश्वर लक्ष्मण धारणे हा शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी काटेश्वर येथे दुर्गादेवी विसर्जना करता गेला असता वाहत्या पाण्यामध्ये वाहून गेला. तेव्हापासून त्याचा शोध चालू असताना कळंब तालुक्यातील सावंगी डाप येथे वर्धा नदीच्या काठावर रामेश्वर लक्ष्मण धरणे, वय वर्ष 32, याचा प्रेत दिनांक 7 ऑक्टोबर मंगळवार रोजी दुपारी 12 वाजता आढळून आले. कळंब पोलीस स्टेशनचे सावरगाव सर्कलचे बीट जमादार नितीन कडूकर व चव्हाण यांनी सावंगी डाप येथे येऊन मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता शासकीय रुग्णालय कळंब येथे पाठविण्यात आला असून पुढील तपास कळंब पोलीस स्टेशनचे ठाणेदार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार नितीन कडूकर व पोलीस शिपाई चव्हाण करीत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, कळंब, यवतमाळ.